नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. यंदा मुबलक मान्सूनच्या अंदाजाला आयएमडी सूत्रांचा दुजोरा. महाराष्ट्रात आज उद्या पावसाची शक्यता. जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी. Shetkari kamgar pakshaच्या ज्येष्ठ नेत्या मिनाक्षी पाटील यांचं निधन. देशातील कडधान्य पिकांच्या सरासरी उत्पादकतेत मोठी वाढ आणि गोंदियातील जंगलात वणवा, भंडाऱ्यात झुंजीमध्ये वाघांचा मृत्यू. आता बातम्या विस्ताराने. यंदा भारतात मान्सूनचा चांगला पाऊस राहण्याच्या एपीएससी क्लायमेट सेंटरच्या अंदाजाला भारतीय हवामान खातं म्हणजेच आयएमडी सूत्रांनी दुजोरा दिला आहे. भारतीय मान्सूनसाठी आयएमडीचा दीर्घकालीन मासिक सरासरी अंदाजही लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. Asia Pacific Economic Cooperation Climate सेंटरने नुकताच भारतासाठी मान्सून दोन हजार चोवीस बाबत पहिलाच अंदाज वर्तवला होता. त्यात लानिनामुळे देशभरात सामान्य सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता सांगितली आहे. दोन हजार तेवीसमध्ये कमकुवत आणि असमान मान्सूननंतर हा अंदाज खूपच आशादायक दिसत आहे. यंदा मान्सून दरम्यान भारतातील पाऊस हा दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या शंभर टक्क्यांहून अधिक असेल असे आयएमडी सूत्रांनी वैयक्तिकरित्या म्हटलं आहे. एपीएससीच्या अहवालानुसार यंदा भारतात एल निनो ते लानिना संक्रमण दिसेल. एल निनो स्थितीत पॅसिफिक महासागराचं तापमान वाढतं तर लानिना स्थितीमध्ये पॅसिफिक समुद्राचं पाणी थंड होतं. लानिना सामान्यतः चांगल्या मान्सूनच्या पावसाशी संबंधित आहे. जूनपासून ही परिस्थिती भारतात दिसू शकते. तथापि ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये ती अधिक प्रबळ होऊन मान्सूनच्या पावसाला अनुकूल ठरेल. भारताशिवाय आफ्रिका, इंडोनेशिया, ऑस्ट्रेलियातही चांगला पाऊस पडेल असं एपीसीसीनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे देशभरात सध्या ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. अशातच हवामान खात्यानं उद्या मराठवाड्यासह महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. येत्या चोवीस तासात छत्तीसगड, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, उत्तर ओडिशा, पूर्व झारखंडसह पश्चिम हिमालय, पंजाब, हरियाणा, केरळ, सिक्कीम आणि पूर्वोत्तर भारताच्या काही राज्यांमध्येही पावसाची शक्यता आहे. जम्मू काश्मीरमध्ये सध्या बर्फवृष्टी सुरू आहे. येत्या चार दिवसात उत्तराखंड आणि लडाखमध्येही मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळं उर्वरित देशातील तापमानात काही घट होऊन हवेत गारवा निर्माण होणार आहे. त्यामुळं अनेक राज्यात तापलेल्या उन्हापासून काहीसा दिलासा मिळू शकतो. मुंबईतील प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार दिनांक तीस मार्च रोजी लातूर, बीड आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी हलक्या त्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. माजी राज्यमंत्री आणि शेतकरी कामगार पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या मीनाक्षीताई पाटील यांचं वयाच्या शहात्तराव्या वर्षी प्रदीर्घ आजारानं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर रायगडमधील पेझारी गावामध्ये आज अंत्यसंस्कार करण्यात आले. रायगडची रणरागिणी आणि शेतकरी कामगार पक्षाच्या झुंजार नेत्या अशी त्यांची ओळख होती. अलिबाग मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार नऊ अशा तीन टर्म त्यांनी आमदार होत्या. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विलासराव देशमुख मंत्रिमंडळात त्यांनी बंदर आणि मत्स्यव्यवसाय विभागाचं राज्यमंत्रीपद सांभाळलं होतं. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील आणि माजी आमदार सुभाष पाटील यांच्या त्या ज्येष्ठ भगिनी होत. त्यांच्या पश्चात मुलगा आस्वाद पाटील, सून आणि नातवंडे असा परिवार आहे. मुंबई राज्यात आमदार असलेले आजोबा नारायण नागू पाटील आणि वडील प्रभाकर पाटील यांच्याकडून मीनाक्षीताईंना राजकारणाचा वारसा लाभला होता. सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांच्या निधनाबद्दल राज्यातील राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातून शोक व्यक्त केला जात आहे. देशातील कडधान्य पिकाच्या सरासरी उत्पादकतेत गेल्या चार पाच वर्षात मोठी वाढ नोंदवण्यात आली आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये कडधान्य पिकाचं प्रति हेक्टर सरासरी उत्पादन केवळ सातशे सत्तावन्न किलो इतकं होतं. ते दोन हजार एकवीस बावीसमध्ये आठशे ब्याण्णव किलो इतकं वाढलं आहे. म्हणजेच चार वर्षात हेक्टरी सरासरी उत्पादन एकशे पस्तीस किलोनं वाढलं आहे. गेल्या काही वर्षांपासून सरकारनं नवीन वाणांच्या बियाणांच्या मदतीनं उत्पादन वाढवण्यावर आणि शेतीच्या पद्धतीत बदल करण्यावर भर दिला आहे. त्यातूनच हे मोठं यश मिळालं असून कडधान्याबाबत देश स्वावलंबी होण्याच्या आशेचा किरण दिसू लागला आहे. तसं असलं तरी डाळींच्या उत्पादनाच्या बाबतीत भारत अजूनही अनेक देशांच्या मागे आहे. दोन हजार अठरामध्ये जगातील कडधान्य पिकाचं सरासरी उत्पादन नऊशे चौसष्ट किलो प्रति हेक्टर होतं. त्यावेळी कॅनडामध्ये सर्वाधिक एक हजार नऊशे पन्नास किलो प्रति हेक्टर उत्पादन होतं. भारत हा जगातील सर्वात मोठा कडधान्य उत्पादक देश आहे. देशात तीनशे दहा लाख हेक्टर क्षेत्रात कडधान्य लागवड केली जाते. त्याचं सर्वाधिक दोनशे अठ्ठ्याहत्तर लाख टन उत्पादनही भारतामध्ये होतं. या दोन बाबतीत जगातील कोणताही देश भारताच्या जवळ नाही, पण उत्पादकतेच्या बाबतीत मात्र आपण अमेरिका, इथिओपिया, चीन, म्यानमार, रशिया, ऑस्ट्रेलिया, ब्राझील आणि टांझानियासह अनेक देशांच्या मागे आहोत. अशा परिस्थितीमध्ये कमी जागेत अधिक उत्पादन होऊन मागणी आणि पुरवठ्यातील तफावत भरून काढता यावी यासाठी सरकार आता उत्पादन वाढवण्यावर भर देत आहे.
विदर्भातून दोन वाईट बातम्या आहेत. गोंदिया जिल्ह्यातील आमगावच्या जंगलात वणवा भडकून आठ एकरातील वनसंपदा जळून खाक झाली. आमगाव जंगलातील विविध प्रजातीचे मौल्यवान वृक्ष असून बिबट्या, हरिण, काळवीट, अस्वल आदी अनेक वन्य प्राण्यांचाही रहिवास आहे. जोराचा वारा वाहत असल्यामुळे वणव्यावर नियंत्रण मिळवण्यात अडचणी येत होत्या. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फायर ब्लोअरची मदत घेण्यात आली. तब्बल सहा तासात या वणव्यावर नियंत्रण मिळवल्याचं फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी सांगितलं. जंगलात आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समजू शकलं नाही. दुसरीकडे भंडारा वनविभागातील लेंडझरी येथे पिंजऱ्यातील चार ते पाच वर्ष वयाच्या वाघाचा मृत्यू झाला. त्याच्या शरीरावर ठिकठिकाणी ओरखडे आणि धारदार नखांच्या गंभीर जखमा आढळून आल्या आहेत. दोन वाघांच्या वर्चस्वासाठीच्या लढाईत एकानं प्राण गमावल्याचा फॉरेस्ट अधिकाऱ्यांचा अंदाज आहे. यातून आता जंगलातही वाघ सुरक्षित नसल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी येथेच एका वाघिणीला विष देऊन ठार करण्यात आलं होतं. त्या प्रकरणी एक शेतकरी अटकेत आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.